मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळी, आजचं व्लॉग चालू झालेला थेट रात्रीचं, कारण की आज रात्री तयारी म्हाळाची, घराकडचं म्हाळ आणि माझी परीक्षा एकदम इलेली असतात. तर असा काहीतरी घरात असला काय जरा बाजूकाकडे आमका अभ्यास करू काय मन लागत नाही, पण जरा म्हाळाची तयारी जोरदार चालू आहे. काय वाटा वगैरे काढतात आदल्या रात्री चालू आहे. तर आपण जरा जाऊन बघूया मस्तपैकी. तर मंडळी, तुम्ही बघू शकतास की आई आणि म्हणजे अंधारात तसा एवढा सगळा दिसत नाही, पण वाटपाचं काम चालू आहे जोरदार. अकडे आजूबाजूच्या आमच्या वाडीतले सुद्धा बसलेले आहेत. तर बहीण बघा अळवाचा पीठ पान केवढा मोठा घेतला ना, आणि त्याका आता अळवाचा मग ह्या लावचा, तर लावूक चालू केला. तर अशी सगळी गडबड उद्याच्या म्हाळाची चालू आहे, तयारी करून ठेवसाठी वाटा वगैरे काढतात. तर बाकी सगळा दाखवते उद्या. नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगात. तर आजचा व्लॉग हा म्हाळाचो, कारण की आज आमच्या घराकडे असा म्हाळा. तर म्हाळासाठी मी आज तर कॉलेजला गेले, तर तुमका माहिती आहे माझी परीक्षा असल्यामुळे मी आज कॉलेजला गेले, तर त्याच्यामुळे नाहीलाच होतो, पण परीक्षा तर महत्त्वाची आहे म्हणून मग कॉलेजला गेले. आता चाललो आहे घरात आणि आज लवकर इले, कारण की MSCITचे क्लासा वगैरे सुद्धा जाऊक नाही लवकर. म्हाळ आहात म्हटल्यावर कोकणातले म्हाळ म्हणजे तुमका सगळ्यांका माहिती असते आता बघून वगैरे. तर मी पण आज आमच्या घराकडचो म्हाळ दाखवतलो आहे. तर कसं असतलो हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला जाऊया आता. तर घराकडे पोचापर्यंत जरा वडे वगैरे ह्या करूक चालू केले नव्हते, माका जरा 11:30 11 वाजलेले. तोपर्यंत वाडीतले सगळे बायका आणि इलेले म्हाळाच्या जेवण करूसाठी. आजीसुद्धा मस्तपैकी काल रात्री बघितलं अळवाचा पान, तर त्याची आज अळवाच्या याचा अळवडी करीत होती. तर अकडे घरातले टोपसुद्धा म्हणजे उतरून ठेवले नव्हते, बहुतेकसा जेवण झालाच होता. तर आता वाढूची ज्या होती, तर तोपर्यंत जेवण करांका वाढून घेतल्यानी, कारण की पहिलं मान असता तो म्हाळाक तो कोकणात जेवण करांका. तर जेवण करांका वाढून म्हणजे सुवासनी असतं, जेवणकरी असतं, असं सगळ्यांका वाढून घेतले. तर जरा हकडे तकडे जरा अरेंजमेंट आजो आमची जरा बघत होते. तर वाढप्यांचं सुद्धा काम जोरात चालू होता, एक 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 दारांनी नुसतं जायत होतो. तर जेवण करायचं झाल्यानंतर खळ्यात सुद्धा म्हणजे वाडीतले म्हणजे सगळे आम्ही म्हणजे उरले उरलेले ते असतात, त्यानंतर मग सगळे जेवक बसतात बाहेर. तर सगळे जेवक बसलेले म्हणजे बहुतेक जण आहात. आणि त्याच्यानंतर मग पाया बिया वगैरे पडले. तर जेवण करायला सुरुवात करूसाठी घरातले जे असतात म्हणजे मेन माणूस असतात त्यांनी सांगूच असतात. तर आजोबा पाया वगैरे पडले. कोकणातले मग पद्धती असतात, मग ते त्याच पद्धतीनुसार सगळा चालत असतात. तर असं सगळं म्हाळ असतात. तर तुमका सगळ्यांका काय काय जणांका माहीत असतात, तर कोकणातलं म्हाळ कसं वाटतं या कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. तर तोपर्यंत याक घडला. घराकडे जोरात म्हाळ हा आणि जोरात पाऊस इलो, एकदम जोरात पाऊस पडता. हे बघा एकदम लय जोरात.
म्हाळाक पावसाचं सुद्धा आगमन झालेला जोरदार. तर जेवण कार्य असतं, मग त्यांका म्हणजे मानपान त्यांचं केलं जातं. तर नंतर फायनली आम्ही सुद्धा म्हणजे वाढूक होता ते जेवक बसलेला. तर जेवण तुम्ही आता बघू शकता, डाळ भात, त्याच्यानंतर कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी, सजी, परत अळूवडी, म्हणजे असं ताट संपणार नाही एवढं पॅटर्न होते. तर फायनली जेवक बसला तोंड. तर मंडळी, जेवण तर एक नंबर झाला. तर तुम्ही पण येवा मस्तपैकी म्हाळाचं जेवण खावसाठी. तर असा सगळा असता म्हाळा. फायनली आमचा जेवण झाला, असं असता म्हाळा. तर कसं वाटलं कोकणातलं म्हाळा? मंडळी, व्लॉग आवडला असाल तर सबस्क्राईब करू विसरा नको, नक्की सबस्क्राईब करा.